हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. रात्री 9:40 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. हरिओम शिव शिव. नक्षत्र मित्रांनो पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी 9:16 उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. उत्तर रात्री 2:17 ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 8:22 शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 9:40 चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:30 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:26 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जंबूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे शुक्ल योगे विष्टी करणे चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीशे. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:22 आहे. या वेळेनंतर आपल्याला जर कुठल्याही धार्मिक विधीसाठी त्याच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधी संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त आता आपल्यासाठी उपलब्ध नाहीत. मग तो साखरपुडा असो, देवाळ जेवण असो, बारसे असो, जावळ काढणे असो, गृहप्रवेश असो, तसेच उपनयन करणे असो, विवाह करणे असो, वास्तुशांती असो, भूमिपूजन व पायाभरणी असो, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा असो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचे आपल्याला फळ हे शून्य मिळणार आहे. काहीच त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. आपले पैसा आणि वेळ मात्र वाया जाईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाहीये. दिन विशेष मित्रांनो, चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. चतुर्दशी श्राद्ध कर्म मित्रांनो, ज्या आपल्या वडिलांची जर चतुर्दशी असेल, चतुर्दशीला ते आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील, तर याचे श्राद्ध कर्म आपण सर्व पित्रे अमावस्येला करावे असे शास्त्र सांगते मित्रांनो. चतुर्दशी श्राद्ध आज चतुर्दशीला करू नये, पण ज्यांचा मृत्यू अपघाती झालेला आहे, अकाली झालेला आहे, शस्त्राधिहत झालेला आहे, म्हणजे शस्त्राने झालेला आहे, मग तो कुठल्याही कुठल्याही प्रकारचा अपघात असो, जे अनैसर्गिक मृत्यू जे आहेत त्यांची तिथी मात्र आज चतुर्दशीला करायची असते. श्राद्ध कर्म पिंडदानयुक्त पंडिताच्या माध्यमातून आपल्या राहत्या घरी किंवा तीर्थक्षेत्री, पण दुपारी 2 ते 4 या वेळेतच करावे मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितळ सेवा जी आहे आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 8:22 भद्रा योग आहे. या भद्राचा स्वामी राहू आहे. भद्रा म्हणजेच विष्टीकरण मित्रांनो. तर या वेळेपर्यंत आपल्याला कुठलेही महत्वाचे काम करायचे नाही, कारण त्यात राहू आपल्याला शक्यतो सफलता यश देणार नाही. त्यामुळे या वेळेनंतर आपण आपले काम महत्वाचे ते करण्याचा प्रयत्न करा. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे मग आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही, जे रेग्युलर आहे तेच करता येईल. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत या काळात देखील आपल्याला राहू काळ आहे हा स्पेशली, तर या काळामध्ये देखील आपल्याला महत्वाचे कामे टाळायची आहेत, ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो, गोचर शनी ग्रह वक्री आहे. हा 18 नोव्हेंबर पर्यंत साधारण तसाच राहणार आहे. नंतर स्तंभी होऊन 1-2 दिवसांनी तो मार्गी होईल पहिल्यासारखा. तर जसा आपल्याला हा शनी ग्रह असणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला तो फळ देणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.